हा, घरचं नाही गोड लागत, बाहेरचंच गोड लागत तुम्हाला.
धन्यवाद मंडळ आपला आभारी आहे. ऐक ना, लय भूक लागली होती. अर्जंट.
काय बनवायचं?
अर्जंट का होईल?
भेळ बनवू का?
हा, बनव.
त्यांना कामाला जायचं होतं नेमकी, आणि अर्जुन म्हणजे त्यांना लय भूक लागली मळ्यातून आले. मग म्हणलं तर काय बनावं, म्हणलं तर भेळ होती घरात, मग ओली भेळ बनवून देते त्यांना चांगली. आणि त्याच्यासाठी कांदा घेतलाय, तो बारीक चिरून घेऊ राहिले. आता टमाटर घेतले. आता बारीक अशी चिरून घ्यायची. हे लिंबू घेतलेलं आहे, आपल्या घ झाडाचंच आहे. आता लय पिकलेलं नाहीत पण कच्चे आहेत, पण तरी घेतलं. भेळीमध्ये लिंबू टाकलं छान लागत. हे बघ, त्याची बी काढून घेते. ही भेळ वाळकीच्या बाजारातली बाजारातली भेळ खायची माझी वेगळीच राहते, पण आम्हाला आमच्यासारख्या बाया माणसाला बाजारात भेळ खाता येते का? नाही ना. तर मग आता यांना भेळ खायचीच आहे, तर मग आता त्यांना बनवून देते आणि माझं खाणं होईल. चला बनवते. भेळ चांगली काढून घेते, मुरमुरे आणि शेवंती एकत्र. कांदा टाकते, टोमॅटो, कोथिंबीर आणि स्पेशली लाल मिरची थोडी टाकायची. आणि ही मटकी, मटकी काय भेळीसाठी नव्हती केली, सकाळी भाजी केली होती, पण आता ती उरली, मग टाकते भेळ. भेळ छान लागते मटकी. थोडं मीठ टाकते, थोडंसं लिंबू हलवून घेते. आता तुम्ही तर सगळेच टाकीत असते भेळ करता नाही मटेरियल, पण आता स्पेशली आता एक वस्तू टाकायची मला. बघा आता तुम्ही लोणचं नाही टाकायचं बरं का, तर लोणच्यातलं तेल एकच नंबर भेळ लागते. आणि कोथिंबीर टाकीते बघ. भेळ आता तयार झालेली आहे. आता अंकिता आले शाळेतून, आता अंकिताला देते. खाली बसा. कशी झाली अंकिता भेळ?
लईच भारी.
जमली का?
हा, जमली ना.
ज्यांच्यासाठी भेळ बनवली होती आता तेच सांगते ना, तर कशी झाली भेळ सांगा, कशी झाली?
ठीक आहे.
ठीक आहे का? चांगली आहे?
बरी बरी, वाळकीसारखी नाही पण.
हा, कशी बनवली तरी तुम्हाला नावच ठेवीत.
खरं बोलायला का हरकत आहे?
हा.
आणखी तर काहीच झाली भेळ.
लईच भारी झालेली आहे.
तिला भारी झाली भाऊ. शेवटी मग आम्ही भाजीचाच विषय, आपलं काय आहे? आपलं खरं बोलणं आहे. हम्म. नाही, पोटाचं काम झालंय. धन्यवाद मंडळ, आपला आभारी आहे.
हा, घरचं नाही गोड लागत, बाहेरचंच गोड लागत तुम्हाला.
मग आता काय करावं त्याला?
बाहेरच खात जा मग भेळ.
ठीक आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा.